नमस्कार मित्रांनो, मी विशाल वीर स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक अकॅडमीमध्ये. मित्रांनो, 24 एप्रिल 1973 भारतीय राजकीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की भारताची लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि भारताचं संविधान देखील हे जगातलं सगळ्यात मोठं लिखित रिटन कॉन्स्टिट्यूशन आहे. तर आपल्या ह्या जगातील सगळ्यात मोठ्या संविधानाला संरक्षित करण्याला, त्याला संरक्षण देणारा निर्णय झाला होता 24 एप्रिल 1973मध्ये आणि तो झाला होता Kesavananda Bharati versus State of Kerala या खटल्यामध्ये. तर हा खटला आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जगभरातले जे राजकीय विशेषज्ञ आहेत या खटल्याकडे, या खटल्यामध्ये झालेला जो डिसिजन होता त्याच्याकडे खूप कुतूहलाने पाहतात. आपल्याला देखील अत्यंत बारकाईनं आणि साध्या सोप्या भाषेमध्ये हा खटला समजून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, या खटल्याला 51 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर साहजिकच विविध एक्झाममध्ये पूर्व, मुख्य, मुलाखत, ऑब्जेक्टिव्ह, डिस्क्रिप्टिव्ह सगळ्या पातळ्यांमध्ये याच्यावरती क्वेश्चन ऑलरेडी येऊन गेलेले आहेत आणि आता येतही राहतील. तर त्याच्यामुळे आपल्याला डिटेलमध्ये हा खटला समजून घेणं आवश्यक आहे. तर हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड काय होतं या केसेसचं आपण थोडक्यात ते पाहूयात. तर 1947मध्ये आपल्याला इंडिपेंडन्स मिळालं आणि 1950ला आपण आपल्या संविधानाची सुरुवात केली. आता 1950 जेव्हा आपल्या भारताची, आपल्या संविधानाची सुरुवात झाली तेव्हा काय आत्ताच्या प्रमाणे भारत खूप जास्त स्थिर होता, स्टेबिलिटी होती, आर्थिक संपन्नता खूप अधिक होती असं नाही. आपण शून्यातून तयारी केली होती, शून्यातून सुरुवात केली होती भारत देशाच्या जडणघडणीची. जेव्हा आपल्याला फ्रीडम मिळालं होतं 552पेक्षा जास्त संस्थानिक होते, ब्रिटिश प्रांत होते, ह्या सगळ्यांचं अमागमेशन करून म्हणजे एकत्रित करून आपल्याला भारत बनवायचा होता. आणि असा भारत बनवायचा होता जो तुटला नाही पाहिजे, ज्याच्यातून राज्य फुटून बाहेर नाही पडले पाहिजे, असा एक मजबूत एकसंध भारत आपल्याला निर्माण करायचा होता. कारण की भारतामध्ये ना विविधता खूप आहे, भाषिक विविधता, जातीय विविधता, धार्मिक विविधता, त्याच्यानंतर ज्याला आपण रिजनलिझम म्हणतो, प्रादेशिकता, या सगळ्या गोष्टी आपल्या भारतामध्ये खूप अधिक प्रमाणामध्ये तेव्हा पण होत्या आणि आज पण आहेत. आणि तरीही आज आपला भारत काय टिकून आहे, एकजूट आहे, ते म्हणजे आपल्या मजबूत संविधानामुळे. तर आता होत का काय, 1950ला आपण विकासाची, डेव्हलपमेंटची सुरुवात केली. आता मला सांगा, शासन आहे, शासनाला विकास करायचा आहे, रेल्वे आणायची आहे, रस्ते बनवायचे आहेत, मोठमोठे कारखाने उभा करायचे आहेत, म्हणजे जोही विकास आपल्याला करायचा आहे तो सगळ्या जमिनीवरती होणार. आणि त्यावेळेस आर्टिकल 19 मधलं सातवं स्वातंत्र्य आता ते काढून टाकलेलं आहे, पण तेव्हा आता सध्या 19 मध्ये 6 स्वातंत्र्य आहेत, तेव्हा 7 बेसिक फ्रीडम्स असायचे, 7 स्वातंत्र्य असायचे. त्याच्यामध्ये एक होतं राईट टू प्रॉपर्टी, संपत्तीचा अधिकार. आणि त्यावेळेस जमीन ही सुद्धा काय होती, संपत्तीचा भाग होती. म्हणजे जर राज्य तुमची संपत्ती घेत आहे, अधिग्रहण करतंय, तर तुम्ही कोर्टामध्ये जाणार, तुम्ही आर्टिकल 32चा वापर करून सुप्रीम कोर्टात जाणार, तुम्ही आर्टिकल 226चा वापर करून हायकोर्टात जाणार आणि लगेच त्या कामावरती स्टे येणार. मग मला सांगा विकास कसा होणार, डेव्हलपमेंट कशी होणार. आणि त्यावेळेस आपला 90%पेक्षा जास्त लोक ग्रामीण भागात राहत होते. सगळ्या सोयी सुविधा, रस्ते, नाल्या, सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या आपल्याला, शेतीचा विकास करायचा होता आणि ह्या सगळ्या गोष्टी जमिनीशिवाय शक्य नव्हत्या. तर हळूहळू काय झालं, जेव्हा आपली पहिली घटना दुरुस्ती झाली होती, नववी नाईन्थ शेड्यूल आपल्या संविधानाला जोडलं होतं आणि ते होतं लँड रिफॉर्मसाठीचं.
तर मग त्यावेळेस सरकारला जमिनीची म्हणजेच एक प्रकारे जनतेच्या प्रॉपर्टीची आवश्यकता होती विकासासाठी. मग सरकार ते करू लागलं. 1960च्या दरम्यान, 1970च्या दरम्यानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लँड ॲक्विजिट करणारे कायदे बनले. संस्थानिक जे होते, आता मी तुम्हाला म्हटलं 552 संस्थानिक होते, छोटे मोठे राजे महाराजे लोक हे जे होते, तर त्यांचे तनखे जी देण्याची पद्धत होती ती सुद्धा बंद झाली. 1969मध्ये इंदिरा गांधी यांच्या टाइमला 14 मोठ्या बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. रातोरात हुकूम काढून आपण, सॉरी, वटहुकूम काढून आपण ते ऑर्डिनन्स काढून तो बदल केला होता. म्हणजे शासनाला बऱ्याचशा गोष्टी जनतेपर्यंत पोहोचवायच्या होत्या, त्यासाठी काही लोकांचे मूलभूत अधिकार कमी होत होते. राईट टू प्रॉपर्टी जात होता. बऱ्याचशा वेळेस समानतेसाठी आर्टिकल 14, आर्टिकल 19 ब्रेक होत होतं. पण त्याच्यामुळे होत होतं काय, समाजाचा विकास होत होता, समाजाचं कल्याण होत होतं. 1960-70मध्ये बरेचसे असे लँड ॲक्विजिशन करणारे ॲक्ट बनले गेले की तुमची कमाल जमीन तुमच्याकडे किती असावी, त्याला हायर सिलिंग लिमिट आपण ज्याला म्हणतो ती तय करत होते. मग त्याच्या पुढची जमीन असेल ती गव्हर्नमेंट घेणार, असे बरेचसे कायदे बनत होते. आणि ह्या कायद्याच्या अखत्यारीत मग काय होत होत्या, बऱ्याचशा केसेस कोर्टमध्ये जात होत्या. तर अशीच एक केस सगळ्यात आधी शंकरी प्रसादची केस आली, 1951ची होती, Shankari Prasad versus Union of India. तर या केसमध्ये क्वेश्चन हा निर्माण झाला होता की राज्य आर्टिकल 368चा वापर करून मूलभूत अधिकार कमी करू शकतो का, कारण की आपलं संविधान बदलू शकतं का? तर संविधानामध्ये बदल होऊ शकतात, पण त्यासाठी तुम्हाला 368चा वापर करावा लागतो, घटना दुरुस्तीचा वापर करावा लागतो, ज्याला विशेष बहुमत लागतं. तर यस, तुम्ही संविधानामध्ये बदल करू शकता 368 नुसार. तर असे बदल मूलभूत अधिकाराच्या संदर्भात झाले, लोकांचे मूलभूत अधिकार कमी झाले तर त्याच्यासाठी आता आपले मूलभूत अधिकार लक्ष देऊन ऐका, खूप साऱ्या फॅक्ट्स माझ्या बोलण्यातून निघत आहेत ज्या एक्झामला तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहेत, ज्याच्यावरती ऑलरेडी क्वेश्चन्स येऊन गेलेले आहेत. आपले मूलभूत अधिकार आहेत आर्टिकल 12 ते 35 मध्ये. तर आर्टिकल 13 मध्ये म्हणजेच मूलभूत अधिकारामध्ये एक कलम आहे आर्टिकल 13, जे सांगतं एनी लॉ म्हणजे कोणताही कायदा, any law which is inconsistent or in derogatory with fundamental rights should be null and void. म्हणजे असा कोणताही कायदा जो मूलभूत अधिकाराशी विसंगत असेल किंवा मूलभूत अधिकाराला कमी करत असेल तो शून्य होऊन जाईल. म्हणजे याचा अर्थ काय, राज्य असा कोणता पण कायदा बनवणार नाही ज्याच्यामुळे लोकांचे मूलभूत अधिकार कमी होतील. हे आर्टिकल 13 मध्ये स्पष्ट स्वरूपात सांगितलेलं आहे. आर्टिकल 13 मध्ये ती गोष्ट क्लिअर झाली. मग शंकरी प्रसाद ज्या केसमध्ये 1951ची ही जी केस होती त्याच्यामध्ये प्रश्न होता की राज्य, आता समजा की तुम्ही राज्य आहेत आणि तुम्ही सांगताय सुप्रीम कोर्टला, तर तुम्ही म्हणतायत की चलो ठीक आहे, साधारण कायदा जो स्टॅच्युटरी ऑर्डिनरी मेजॉरिटीनं जो कायदा बनेल त्याला ते लागू होईल आर्टिकल 13, बट आम्ही आर्टिकल 368चा वापर केला, विशेष बहुमताचा वापर केला, विशेष पद्धतीचा वापर केला आणि त्याचा वापर करून जर आम्ही मूलभूत अधिकार कमी करतोय तर आर्टिकल 13 मधल्या एनी लॉ मध्ये ते येईल का? कारण की कोणताही कायदा म्हणजे कोणताही कायदा, साधारण कायदा, त्याच्यामध्ये 368 नाही यायला पाहिजे अशी तुमची ओपिनियन होती, राज्याची ओपिनियन होती, कारण की 368ला विशेष बहुमत लागतं. मग त्याच्यावरती शंकरी प्रसादच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टने निर्णय दिला की यस, आर्टिकल 13मध्ये जो एनी लॉ शब्द सांगितलेला आहे त्याच्यामध्ये 368 येत नाही. याचा अर्थ असा झाला की राज्य 368चा वापर करून काही पण करू शकत होता, म्हणजे नागरिकांचे मूलभूत अधिकार पण काढून टाकू शकत होता. म्हणजे त्यावेळेस अशी सिच्युएशन आहे, जर राज्यानं कायदा बनवला की जर कोणी ट्रॅफिकचा नियम तोडला तर त्याला 10 वर्षाची डायरेक्ट शिक्षा जेलमध्ये गेला ना, जीवन जगण्याचा अधिकार, मूलभूत अधिकार आली ना गदा, तर येऊ शकत होती. काल्पनिक उदाहरण दिलं मी तुम्हाला समजावं म्हणून. तर त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टनं सांगितलं की आर्टिकल 13मध्ये एनी लॉ जो शब्द आहे त्याच्या अखत्यारीत, त्याच्या अधीन 368 येत नाही. याचा अर्थ पॉवरफुल कोण झालं? याचा अर्थ पॉवरफुल झाली संसद. तर संसद काहीही करू शकत होती 368चा वापर करून. आता विचार करा, तुम्हाला प्रश्न पडेल सुप्रीम कोर्टनं असा निर्णय का दिला? तर मित्रांनो, हा 50चा एरा आहे, 50चा हा कालखंड आहे. भारतामध्ये केओटिक सिच्युएशन होती, भारत स्थिर झालेला नव्हता, आपण अतिशय मागासलेल्या अवस्थेमध्ये होतो, आपण अंडर डेव्हलप्ड होतो आणि अशाच्यामध्ये आपल्याला विकास करायचा होता. आणि रोज सुप्रीम कोर्टमध्ये केसेस चालल्यानंतर विकास कसा होणार? That's why supreme कोर्टनं पण त्यावेळेस या परिस्थितीला डोळ्यासमोर ठेवलं असेल आणि हा निर्णय दिला असेल. बट भारतामध्ये सुप्रीम कोर्टचा निर्णय कुणीच बदलू शकत नाही, शिवाय सुप्रीम कोर्ट कुणीच नाही बदलू शकत, ना पार्लमेंट ना राष्ट्रपती. तर supremacy of the Supreme Court हे प्रिन्सिपल आपण अडॉप्ट केलेलं आहे. तर सुप्रीम कोर्ट मात्र स्वतःचा निर्णय बदलू शकतो. मग 1967 मध्ये एक केस येते, गोलकनाथची case, Golaknath versus State of Punjab. या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टनं आपला निर्णय रिव्हर्स केला. सुप्रीम कोर्ट म्हटले की एनी लॉ मध्ये सगळेच आले, त्याच्यामध्ये साधारण कायदे सुद्धा आले आणि आर्टिकल 368 पण आलं. आणि सुप्रीम कोर्ट म्हटलं पार्लमेंटला, ए पार्लमेंट, तू साधारण कायदा बनव किंवा आर्टिकल 368चा वापर करून घटना दुरुस्ती कर, तू मूलभूत अधिकारांना कमी करू शकणार नाही, नाही कमी करू शकणार. म्हणजे तुम्हाला अनलिमिटेड पॉवर्स नाही आहेत संविधानाला बदलण्याचे, you have limited powers आणि ती लिमिट आम्ही चेक करणार, म्हणजे सुप्रीम कोर्ट चेक करणार. म्हणजे पार्लमेंट आता काय झाली, कमजोर झाली आणि सुप्रीम कोर्ट स्ट्रॉंग झालं. की पार्लमेंट म्हणजे लक्षात ठेवा की तुम्ही आहेत पार्लमेंट, तुम्ही राज्य आहेत आणि तुम्ही हवा तो कायदा बनवून आता मूलभूत अधिकार कमी नाही करू शकणार. म्हणून तुम्ही काय केलं, आता त्यावेळेसचं तुमचं सरकार आहे 67, 68, 69, म्हणजे आता त्यावेळेस आता बरेचसे म्हणले ना नॅशनलायझेशन बँकेचं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायच्या, पण तुम्हाला जर 1000 लोकांपर्यंत गोष्टी पोहोचवायच्या तर 2-3 लोकांवरती अन्याय होत होता आणि ते 2-3 लोक जात होते कोर्टामध्ये आणि मग त्याच्यामुळे काय होत होतं, मग वापस स्टे आणि ऑल सगळ्या गोष्टी होत होत्या. बट अशा ह्याच्यामध्येच काय झालं, पार्लमेंटनं काय केली, 24वी घटना दुरुस्ती केली आणि 24व्या घटना दुरुस्तीनुसार आपल्या संविधानात लिहिलं, आजही लिहिलेलं आहे की आर्टिकल 13मध्ये लिहिलं की आर्टिकल 13च्या एनी लॉ, कोणताही कायदा या शब्दाच्या अधीन आर्टिकल 368 येत नाही. आणि आर्टिकल 368 मध्ये लिहिलं की पार्लमेंटनं, संसदेनं 368चा वापर करून काही पण जरी बदल केले तर त्याच्यावरती न्यायिक पुनर्विलोकन म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू होऊ शकणार नाही. थोडक्यात सर्वोच्च न्यायालय किंवा अन्य न्यायालय काहीच करू शकणार नाही. म्हणजे पॉवरफुल केलं पार्लमेंटनं स्वतःला 24व्या घटना दुरुस्तीनं.
आता ही घटना दुरुस्ती झाली 71मध्ये आणि मग 73मध्ये खटला, म्हणजे 72 पासूनच हा खटला सुरू होता, Kesavananda Bharati versus state of Kerala. Kesavananda हे एका मंदिराचे प्रमुख होते आणि जसं मी म्हणलं ना, जमीन घेण्याची जी लिमिट होती ती अधिग्रहण करण्याची ती प्रोसेस सुरू झाली होती, बरेचसे कायदे बनत होते. त्यातलाच एक कायदा होता की एक धार्मिक संस्था आहेत ना, त्यांना पण एक पर्टिक्युलर जमीन असेल, त्याच्यापेक्षा जास्तीची जमीन सरकार घेईल, असा कायदा होता. आणि त्याच्यामुळेच केशवानंद भारती हे सुप्रीम कोर्टमध्ये गेले होते केरलाच्या अगेन्स्ट. तर यावेळेस सुप्रीम कोर्टाने एक लँडमार्क जजमेंट दिली, कारण की सुप्रीम कोर्टाचे पंखच छाटले होते 24व्या घटना दुरुस्तीने, ज्याच्यामध्ये सांगितलं होतं की आर्टिकल 13मध्ये 368 येत नाही, म्हणजे 368 वापर करून मूलभूत अधिकार काढून टाकले जातील, कमी केले जातील. आणि 368मध्ये काय सांगितलं होतं की सुप्रीम कोर्ट काहीच करू शकणार नाही, म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू देणार नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी सुप्रीम कोर्टला बदलायच्या होत्या आणि नानी पालखीवालाची मदत केशवानंद भारती यांना त्यावेळेस मिळालेली होती. मग ही केस आली सुप्रीम कोर्टामध्ये आणि तेव्हा सुप्रीम कोर्टाने एक लँडमार्क जजमेंट दिली. सुप्रीम कोर्ट म्हटला की पार्लमेंट तू काही पण करू शकतेस, 368 आहे, घटना दुरुस्ती करायची ना, तू करू शकतेस, पण संविधानाची मूलभूत संरचना तू नाही बदलू शकणार. Basic structure of the constitution तू ते नाही चेंज करू शकणार, कारण की त्याला जर चेंज झालं तर पूर्ण इमारत कोसळली. आता सांगा ना, तुम्ही ग्राउंड फ्लोअर पाडला, एखादी 100 मजली बिल्डिंग आहे आणि त्याचा ग्राउंड फ्लोअरच पाडला तर पूर्ण बिल्डिंग ढासळेल की नाही? तसंच आपल्या संविधानाचा एक बेस आहे, एक फाउंडेशन आहे, ज्याला आपण म्हणतो basic structure of the constitution, संविधानाची मूलभूत संरचना. तिला जर काढलं तर संविधान काहीच कामाचं नाही राहणार आणि तुम्ही त्याला हात लावू शकणार नाही. पार्लमेंट तू काही पण कर, पण तू मूलभूत संरचनेला हात लावायचा नाही. मग त्याच्यामध्ये येतं काय, मूलभूत संरचनेमध्ये येतं काय? तर तेव्हापासून 24 एप्रिल 1973 पासून ते आजपर्यंत विविध केसेसमध्ये सुप्रीम कोर्टनं काय केलेलं आहे, त्याची लिस्टच दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये मूलभूत अधिकार येतं, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टचा ज्युडिशियल रिव्ह्यू पण येतो. म्हणजे मला सांगा, आता आर्टिकल 13मध्ये काय चेंज केला 24व्या घटना दुरुस्तीनं, की 13मध्ये 368 येत नाही. सुप्रीम कोर्टनं काय केलं, पूर्ण मूलभूत अधिकारच काय टाकले, बेसिक स्ट्रक्चरमध्ये टाकले. त्याच्यामुळे आर्टिकल 13मध्ये काही लिहिलेलं असू द्या, मूलभूत अधिकार कमी होणार नाही, because fundamental right is a part of basic structure. दुसरा महत्वाचा बदल काय केला होता की 368 मध्ये सांगितलं होतं की सुप्रीम कोर्ट ज्युडिशियल रिव्ह्यू देऊ शकणार नाही, न्यायिक पुनर्विलोकन होऊ शकणार नाही. आणि न्यायिक पुनर्विलोकनाला सुद्धा सुप्रीम कोर्टने काय केलं, बेसिक स्ट्रक्चरमध्ये टाकलं. त्याच्यामुळे संविधानामध्ये काही जरी लिहिलेलं असेल तर आजही basic structure of the constitution अबाधित आहे, आजही ज्युडिशियल रिव्ह्यू अबाधित आहे, आजही मूलभूत अधिकार अबाधित आहे. त्याच्याशिवाय आज बेसिक स्ट्रक्चरमध्ये खूप साऱ्या गोष्टी इन्क्लूड केल्या गेलेल्या आहेत ज्याला पार्लमेंट, संसद हात लावू शकत नाही. तर थोडक्यामध्ये मित्रांनो, ही होती केशवानंद भारतीची केस. आज आपलं संविधान सिक्युअर झालेलं आहे त्या जजमेंटमुळे. आज संसद असू द्या किंवा कोणीही असू द्या, संविधानाच्या त्या बेसिक चौकटीला हात लावू शकत नाही आणि आपल्या सगळ्यांसाठी ही खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. I hope तुम्हाला थोडक्यात का होईना केशवानंद भारती केस व्यवस्थित समजली असेल. काही तुमच्या शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. थांबतो मी इथेच. जय हिंद, जय भारत.